हस्ते अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्राथमिक स्वरूपाची मदत वाटप करण्यात करण्यात येणार आहे. थोड्याच वेळात विधान भवनात मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते शेतकऱ्यांना या मदतीचं वाटप करण्यात आलेलं आहे. या मदतीपैकी जिरायत ज्यांची शेती आहे त्यांना प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये इतकी आर्थिक मदत करण्यात आली आहे, तर बागायती शेतीला प्रति हेक्टरी सत्तावीस हजार रुपये इतकी मदत देण्यात आलेली आहे.
मी माननीय जस्टिस शिंदे.
या मदतीचे धनादेश आहेत ते मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना सोपवलेले आहेत. तेव्हा अवकाळी पावसामुळे हजारो हेक्टर शेतीचं नुकसान झालं, त्या नुकसानी संदर्भात प्राथमिक स्वरूपाची मदत आता राज्य सरकारनं सोपवली आहे.
मी माननीय जस्टिस शिंदे.